good मॉर्निंग मंडळी, क्या बोलते पब्लिक. अभी ये सामने है ना वो सब हमारे भाई लोग हैं. आणि आम्ही आता हा कनकेश्वरचा समोरचा सपाटी आहे ना, हा कसा हा मस्त डार्क फॉरेस्ट आहे. इकडे डार्क फॉरेस्ट नाही आहे, इथे झाडं नसल्यामुळे मातीची धूप होते आणि त्याच्यामुळे आम्ही हे आमचं गो ग्रीन फाउंडेशन, त्यातून आम्ही झाडे लावण्याचा एक मस्त छोटासा उपक्रम केला. ही आमची सातवी आठवी नववी दहावी मोहीम आहे आहे. आम्ही त्या मोहिमा काय मोजत नाही, पण कणकेश्वरलाच ही आता ह्या वर्षातली दुसरी मोहीम करतो आहे. आणि जो कणकेश्वरची जी खूप सारी झाडं तुटली आणि जो नुसता डोंगर दिसतो ना, तिथे आम्हाला मस्तपैकी डार्क फॉरेस्ट करायचं आहे. आणि ही सर्व आमची मंडळी अजून येते, ही फक्त थोडीच आहे, हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आणि ही सगळी आपल्या झा झाडं लावायची आहेत. तामण आहे, पिंपळ आहे, उंबर आहे, वड आहेत, बेलाची पण आहेत आणि आहेत अजून बऱ्याच प्रकारची. तर आजच्या पूर्ण उपक्रमात आपण ही सर्व झाडं लावणार आहोत. आणि जे लास्ट टाईम झाडं लावलीत ना त्यांना थोडंसं हे ग्रीन नेट आणि हे बांबू त्यांनी थोडं त्यांना कंपाऊंड करायचं. तो चलो चलते.
तर अशी दुर्मिळ जी झाडं आहेत ती या ठिकाणी आणलेली आहेत. तर असा उपक्रम दरवर्षी पावसाळ्यात करत असतात. तर त्यांच्या या उपक्रमास आपल्याकडून शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.
Thank you sir.
Okay.
M to गातो म्हणजे गावावरच मी काय केलेलं ते गाणं, म्हणजे गाणं असं होतं, इथे नांदतो मारुती राया कसा, इथे नांदतो मारुती राया कसा, बघा माझ्या या गावात धन्य अंजनीचा तो सूत, महाबली रे हनुमंत.
हा हा हा.
कारण आता आपण सर्वजण झाडे लावतोय आणि झाडाची वाढ होताना किती स्लो वाढ होते आणि जेव्हा एखादा माणूस झाड तोडतोय तेव्हा एखादी मोठी फांदी तो जेव्हा तोडून टाकतोय तेव्हा ती काही क्षणात तुटते.
बरोबर.
आता आपण सर्व वृक्षारोपण करतोय, आपल्याला माहिती आहे की एक झाड वाढण्यासाठी किती वर्षाचा कालावधी लागतोय. तर हे पण एक लोकांना असं आवर्जून सांगायला पाहिजे की समीरदा हां
नक्की ह्याच्यावर मी सर मी याला बोलेन की समीर ह्याच्यावर शंभर टक्के बोल. जय शिवराय. मी यतिराज पाटील. आम्ही आत्तापर्यंत समीर, शैलेश, माझे सगळे आणि सगळेच माझे मित्रपरिवार आहे. आम्ही नेहमी गाडीत फिरताना समीर आणि आमची चर्चा व्हायची की यतिराज, झाडं लावायची आहेत आपल्याला, आपण काहीतरी करूया करूया, हे नेहमी चालायचं. तर विचाराला समीर आणि शैलेश हे नेहमी बोलतात, पण आपण कितपर्यंत करू शकतो. पण आजच्या कंडिशनला हे जे सगळं तुम्ही मित्रपरिवार एवढा बघताय ना, हे सगळे या दोघांनी चांगल्या पद्धतीने जमवलं आहे. माझे मित्र आहेत, समीरचे मित्र आहेत, शैलेशचे मित्र आहेत आणि मी सगळे मित्र एकत्र आलो आणि ह्या दोघांनी म्हणजे असं ठरवलं की ना आपल्याला करायचंच आहे, जिद्द दाखवली आणि त्यांनी करण्याचे मनात निश्चय बाळगला की आपल्याला काहीतरी करायचं आहे. कारण येणाऱ्या पिढीसाठी जर आपल्याला काहीतरी चांगले दिवस दाखवायचे असतील तर मेहनत ही आत्ता घ्यावी लागेल. आपण नुसतं बोलून किंवा कागदावर रंगवून किंवा मेसेज टाईप करून काही होणार नाही, तर आपल्याला प्रत्यक्षात फील्डवर काम करणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने पावलं उचलत मा ह्या समीरनी आणि शैलेशनी मग जाता येता आम्ही नर्सऱ्या बघायचो. आणि मग हे दोघं जण कंपनीतनं निघाले खोपोलीवरनं येताना की ते नर्सरीत थांबायचे, झाडं बघायचे. आणि मग त्यांनी शेवटी शेवटी जून महिन्यानंतर त्यांनी सुरुवात केली की चल आपण एक आज एक एक दोन दोन झाडं घेऊया. आणि मग एक एक दोन दोन झाडं घ्यायला सुरुवात केली. झाडं लावायची कुठे, तर मग अद्वैत आम्हाला बोललं की आपण मांडव्याच्या जेटीला आपण सुरुवात करूया झाडं लावायला.
सुरुवात मांडवाच्या जेटीला केली आपण.
हां बरोबर ना शैलेश?
सुरुवात मांडवाच्या जेटीला केली.
हां, मांडव्याच्या जेटीला मग आम्ही ती सुरुवात करायला ठरलं, चला ठीक आहे. मग शैलेशनी आणि सगळ्यांनी मेहनत घेतली, मांडवा जेटीला झाडं लावायची. तिथपर्यंत मी सायलेंटमध्ये होतो की बाबा ठीक आहे, बघू आज कुठपर्यंत आपण जातोय, कशा पद्धतीनं काम करतोय. पण नंतर जेव्हा मांडवा जेटीला आपण, मांडवीची जु जेटी म्हणजे जुनी जेटी, जे पहिलं जुनं बंदर होतं, तिथे आपण झाडं लावायला आपण ठरवलं. आणि ज्या पद्धतीने मग मुलं यायला लागली, पहिले आम्ही काही थोड्या मुलांमध्ये सुरुवात केली, हां पंधरा एक पंधरा वीस जण होतो जमतेम.
एक पंधरा मध्ये सुरुवात केलंय.
आणि असं बोलतात ना की एखादं झाड लावलं की त्याचं वटवृक्ष व्हायला काही वेळ द्यावा लागतो, त्या पद्धतीने आम्ही पंधराच्या आज पस्तीस झालो आहे. भविष्यात शंभर दीडशे व्हायला सुद्धा वेळ लागणार नाही. फक्त उद्देश चांगला एवढाच आहे की ही सगळी लावलेली झाडंसुद्धा जगवावी. आणि त्या उद्देशाने जे आज काही पावलं उचललीत तर त्यात तुम्हाला नक्कीच माझ्यापेक्षा तरी समीर आणि श शैलेशचा एवढा अनुभव चांगला आहे. आणि एक आमचाच मित्र आला ना आशिष मोकल, आवर्जून नाव घेईन की त्याचा भारतीय प्रजातीचे जे वृक्ष ह्याच्यावर खूप त्यांचा चांगला अभ्यास आहे. समीर, काय बोलशील तू आता ह्याच्यावर, म्हणजे भारतीय झाडं आपली जी आहेत लावतोय आपण, त्याच्या निगा राखण्याबद्दल किंवा आता जी लावलीत त्यात किती पर्सेंटेज जगलीत हे मी पण बघतो, पण तुझा तुझ्या तोंडून आम्हाला ऐकायचं किती झाडं जगलीत.
जसं आम्ही आता यतिराज म्हणाला की आम्ही गाडीतून येता जाताना आमचे विषय व्हायचे की झाडं लावायला पाहिजे, ही वाढती वृक्षतोड वगैरे, तापमान वाढ वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण विचारात घेतल्या तर जागतिक तापमान वाढ हा ही खूप मोठी समस्या येऊन बसलेली आहे. आता जर तुम्ही बघितलं तर आपल्याला म्हणजे पहिले आम्ही विदाऊट ए सी आम्ही एकदम एकदम कम्फर्टेबल फील करायचो, पण आता ए ए सी लावल्याशिवाय माणूस झोपू शकत नाही. कारण का ह्या ह्याचा ह्याचं कॉज काय आहे की जागतिक तापमान वाढ. तर ह्यासाठी एकच आपल्याला करावं लागेल की आपल्याला झाडं लावावी लागतील, आणि ती पण कुठली देशी. कारण काय आहे की पिंपळ, वड ही झाडं आता नामशेष होत चाललेली आहेत. रोड वाइंडिंग ह्या ज्या माणसाच्या वाढ वाढत्या गरजा आहेत त्याच्यामुळे रोड वाइंडिंग वगैरे ह्याच्यासाठी रस्ते वाढवण्यासाठी रस्ता दुपट्टीकरण चालू आहे, त्याच्यामुळे एवढं वृक्षतोड वाढत चाललेली आहे. वड, पिंपळ ह्यांच्यासारखी देशी झाडं आपण सरळ तोडतोय, जी फुल मॅच्युअर आहे, जी चोवीस तास अठरा तास ऑक्सिजन देण्याची ज्यांची कॅपॅसिटी आहे, तशी झाडं आपण सरळ सरळ तोडत चाललो आहे. तर त्याच्यामुळे मला फक्त एकच म्हणायचं आहे की ही झाड वृक्षतोड आपण जी चाललेली आहे किंवा सरकार रोड वाइंडिंगसाठी किंवा भौतिक गरजा पूर्ण करण्यासाठी जी वृक्षतोड करतोय ती कुठेतरी थांबायला पाहिजे, जेणेकरून जागतिक तापमानवाढ वाढेल. आणि दुसरी गोष्ट अशी होते की ह्या गोष्टींमुळे माणसाच्या गरजा, भौतिक गरजा एवढ्या वाढलेल्या आहेत की त्याच्यामुळे आपण जो ओझोन लेअर आहे तो ओझोन लेअर एवढा पातळ होत चालला आहे, एवढा पातळ होत चालला आहे की त्याच्यामुळे हे तापमानवाढ होत आहे. तर ह्याला आपण एकच सोल्युशन आहे आणि ते म्हणजे आपण देशी वंशाची, भारतीय देशी झाडं लावायला पाहिजे. वड असेल, पिंपळ असेल, कदंब असेल, कडुलिंब असेल, करंज असेल, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि आम्ही ह्याच्यावर काम करतो आहे आणि शै जसं म्हटलं की यतिराज, शैलेश, आम्ही आमचं खूप विजन आहे मोठं, खूप काही करायची इच्छा आहे आपल्या देशासाठी किंवा आपल्या इकडच्या भागासाठी. प्लॅस्टिक वेस्ट असेल त्याच्यावर पण काहीतरी काम करायचं आहे. कारण आता आम्ही बघितलं की एक alibagh म्हणजे पिकनिक स्पॉट झाला आहे आणि पिकनिक स्पॉट आम्ही जे लहानपण इथे उपभोगलं ते लहानपण खूप वेगळं होतं. तिथे आम्ही जे म्हणजे त्यावेळेला काही जास्त भौतिक गोष्टी नव्हत्या, गाड्या नव्हत्या, मोबाईल नव्हते, पण आम्ही ते जे स्वर्गसुख उपभोगलं ते आता कुठेच दिसत नाही किंवा हल्लीच्या लहान मुलांना ते स्वर्गसुख तसं प्राप्त पण होणार नाही. त्याला कारण एकच की आपण आपल्या भौतिक गरजा वाढवल्यात. आणि मी सगळ्यांना आव्हान करीन की कृपया वृक्षतोड थांबवा आणि देशी झाडं लावा, जेणेकरून आपण पर्यावरणाचं रक्षण करू. पर्यावरणाचं रक्षण करणारे आपण एवढे मोठे नाही आहोत किंवा सगळेजण बोलतात की निसर्ग वाचवा, निसर्ग वाचवा, तर निसर्गाला वाचवणारे आपण नाही आहोत एवढे मोठे. मी तर म्हणेन फक्त जीवसृष्टी आणि मानवजात वाचवा आणि त्याच्यासाठी वृक्षारोपण करा. धन्यवाद.
नक्कीच समीर, पण आता मी एक सांगतो की आता समीरने एवढं खूप चांगलं बोललं, पण ह्याच्यासाठी एकटा माणूस करेल तरी पण चालेल, पण प्रत्येकाने ह्याचं आपलं कॉन्ट्रीब्युशन दिलं पाहिजे. आपण भूतलावर जन्माला आलो तर आपल्या भविष्यातल्या पिढीसाठी प्रत्येक माणसाचं, प्रत्येक जीवप्राण्याचं असं पाय कॉन्ट्रीब्युशन पाहिजे ह्याच्यात, की आपण काहीतरी करायला पाहिजे. नुसतं बोलून कागदावर राहून चालणार नाही. तर ह्यात मी सांगतो की आम्ही जेव्हा सुरुवात केली ना, तर त्यात आमचा मित्र आहे शैलेश. म्हणजे आता आपण जी झाडं बघतोय, झाडं लावतोय, पण झाडांना जे प्रोटेक्शन आहे त्यासाठी मग बांबू तोडून आणणं वगैरे, ह्यासाठी शैलेश, आमचे संदीप म्हात्रे असतील, म्हणजे हे हे सगळं करतायत शैलेश आत्तापर्यंत. आणि दुसरी गोष्ट, सुरुवातीला जी टीम जमवली ह्यात आमच्या शैलेशचा खूप मोठा वाटा आहे. शैलेश जरा बोल त्याच्याविषयी, आम्हाला जरा मार्गदर्शन कर.
मी मी सा सांगू इच्छितो की सुरुवातीला आम्ही अ, फक्त दहा ते पंधराच लोक होतो. नंतर एक आम्ही व्हॉट्सअप ग्रुप तयार केला, त्याच्यामुळे सगळी आमची मित्रमंडळी जमा करून आज आमचा तो पन्नास जणांचा ग्रुप तयार झाला. त्यातली आज ॲक्टिव्ह एक अराऊंड एक फोर्ट चाळीस लोक ॲक्टिव्ह आहेत. आणि मी सांगू इच्छितो अजून एक अ, सा सातव्या आठव्या मो मोहिमेला तुम्हाला ते ऐंशी ते नव्वद लोक उपस्थित होतील. आणि ही जी झाडे लावतो आम्ही ही पूर्णपणे प्रोटेक्ट करून पूर्ण वाढवण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न असेल, त्यांचा हंड्रेड पर्सेंट आम्ही प्रयत्न करू.
आणि बाकी स- यतिराज पाटील आणि समीर मोकलनी सगळं सांगितलेलं आहे आणि धन्यवाद.
नमस्कार. तर मी परत एकदा बोलतो की आणि आजच्या जर मोहिमेचं तुम्हाला बोलायचं ना तर कनकेश्वरला आम्ही पूर्वी पण झाडं लावायची, म्हणजे मागच्याच्या मागच्या दोन रविवार पूर्वी आम्ही झाडं लावली, पण आमच्या इथल्या स्थानिकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही झाडं लावलीत, पण आता शेतीची कामं संपल्यानंतर आपल्या इथले स्थानिक शेतकरी आहेत, हे त्यांची गुरं जी आहेत हे जंगलात सोडून देतात रानामध्ये, कारण मग त्यांना ते नॅचरल डाईट आणि त्यांचं मग नैसर्गिकरित्या ते त्यांचे हे करतात. पण आपण जी लावलेली झाडं आहेत तर ते गुरांनी खाऊ नये, त्याच्यामुळं आम्ही परत आजच्या या शनि रविवारी ही मोहीम राबवली आणि या मोहिमेत मग आपण जी जुनी झाडं लावली त्या झाडांना ग्रीन नेट मारून त्यांना प्रोटेक्शन केलं आहे. आणि आजच्या मोहिमेचं वैशिष्ट्य असं की समीर आणि शैलेश ह्यांचे जे ह्यांच्या कंपनीतले जे देखील जे मित्र आहेत किंवा ह्यांच्या आपल्या alibagh च्या बाहेरचे सुद्धा आहेत, म्हणजे ठाकुर्लीवरून आलेत, काही पनवेल, खोपोली इकडनं जे मित्र आलेत पुण्यावरनं.
सर, तुम्हाला कसं वाटतंय आज या उपक्रमात येऊन?
बहुत अच्छा लगा, बहुत ही बढ़िया और ये बहुत नेक काम है।
ओके.
आ, इस समय पर्यावरण के लिए पौधे लगाना बहुत ही अत्यंत आवश्यक है। हम सिर्फ पॉल्यूशन फैला रहे हैं और युवा पीढ़ी को इस बारे में बहुत गंभीरता से विचार करना चाहिए। Thank you.
नक्कीच बोलीत मी मी सांगेन ना की त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी खरोखर त्यांच्या पालकांनी इनिशियल घ्यायला पाहिजे. आज मी बघतो ना की शैलेश इथे येतोय ना तर प्रत्येक मोहिमेत शैलेशचा मुलगा त्यासोबत असतो, आमचा हा कुठे गेला भालचंद्र, भालचंद्रचा मुलगा सोबत असतो, अद्वैतचा मुलगा त्यासोबत असतो. म्हणजे ह्या बालवयातच त्यांना हे कळलं पाहिजे की ना आपल्याला काहीतरी करायचं आहे.
हा छोटा दादा सुद्धा आम्हाला ह्या प्रकल्पामध्ये सपोर्ट करतोय. दादा, तुझं नाव काय?
जीवेश.
जीवेश. पूर्ण?
जीवेश शैलेश पाटील.
आणि वय काय तुझं?
आठ.
आठ वर्ष.
ग्रीन नेट तर आमच्याकडे आहे.
बापरे, आठ वर्ष जीवेश सुद्धा आपल्याला ह्या उपक्रमामध्ये आपल्याला सपोर्ट करतोय.
आणि मी आत्ताच्या परिस्थितीत सगळ्यांना आव्हान करीन तरुणांना, स्पेशली तरुणांना, की तरुणांनी या मोहिमेत नक्की सहभागी व्हावं, जेणेकरून आपलं भविष्य चांगलं असेल, आपल्या येणाऱ्या पिढीचं भविष्य चांगलं असेल. मी अमित दादाला विचारतो, तू आज एवढा लांबून आलास, जरा तू पण सांग की तू आमच्या म्हणजे कसं बघून आम्हाला बघून काय कशा पद्धतीने आज इथे तू आलास.
सर्वप्रथम सर सर्वांना जय शिवराय.
जय शिवराय.
आजची ही मोहीम जे वृक्ष याचं काम करताय तुम्ही, माझ्या मते हा चौथा आठवडा आहे, शैलेश पाचवा आठवडा आहे.
पाचवा.
शैलेश पाटील आणि समीर मोकल आणि सर्व मित्र सहकारी यांच्या माध्यमातून आजचं हे कार्यक्रम इथे संपन्न होत आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आम्हा सर्व मित्रांना त्यांनी आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वप्रथम आम्ही सर्वांचे धन्यवाद मानतो.
आजचा हा सगळ्यात मोठा इश्यू आहे, पर्यावरणाचा जो असमतोल पर्यावरण होत आहे. तुम्हाला माहीत असेल पृथ्वीवरचं जे वीस टक्के ऑक्सिजनचं हे आहे पुरवठा तो ॲमेझॉन या जंगलावाटे होतो. कारण एवढं मोठं जंगल आहे, आज दोन वर्षापूर्वी त्याला आग लागली होती, त्याच्यात बरेच वन्यजीव वगैरे त्याच्यात ते हे मरले गेले आणि त्यामुळे जो पर्यावरणाचा असमतोल होत आहे, जे रॅपिड सिव्हिलायझेशन होत आहे, कन्स्ट्रक्शन जिथे तुम्ही पाहत आहात त्याच्यामुळे जे ज वृक्षतोड होत आहे, त्याच्यामुळे जो पर्यावरणाचा असमतोल होत आहे. मा माझे मित्र समीर मोकल यांनी सांगितलं जसं ओझोन सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, ओझोनचा लेअर. आज घरोघरी ए सी बसलेले आहेत, त्याच्यामुळे पण हा ओझोनचा लेअर काही प्रमाणात डॅमेज होतो. त्याच्यामुळे जे सूर्यकिरणांचा जे तीव्रता आहे ती अतिशय या दोन तीन वर्षात वाढले. तुम्हाला टेम्परेचर आता दर एप्रिल मेमध्ये आपल्याला जाणवते की चाळीसच्या वरच ॲव्हरेज सरासरी तापमान आपल्याला आपण बघत आहोत.
डे बाय डे इन्क्रीज होतोय.
आणि त्याच्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट जी गोष्ट आहे ती वृक्ष लागवड आहे. आणि त्याच्यात तुम्ही जे कार्य करत आहात त्याला आमच्या सर्वांकडून सलाम. आणि असंच तुमच्यातर्फे ही का चळवळ पुढे होत राहो, याच्यामध्ये काय आम्हाला एक योगदान लाभेल त्या दृष्टीने काही असेल तर आम्ही कधी पण तुमच्यासाठी सदैव हजर असू.
नक्की नक्की.
नक्की
पण मला आता एक अपेक्षा, म्हणजे मला तुमच्या म्हणण्यात एक झालंय की तुम्ही शंभर टक्के आपल्या पुढल्या मोहिमेसाठी तुम्ही हजर राहणार, ह्यात कुठली तीळ मात्र शंका नाही आहे. बरोबर आहे.
नक्की नक्की
व एक आता सगळे आपण कम म्हणजे कामधंद्यावाले आहोत, कुठेतरी एखादा रविवार मिसतो, पण मी एक सांगतो की आजचा रविवार जर मिस झाला तर पुढल्या रविवारी नक्की आपण हजेरी लावावी शंभर टक्के. कारण ह्या चळवळीचा मुख्य उद्देश हाच आहे. आणि तुम्ही बोललात ना ओझोनचं थर, जी सूर्याची अतिनील किरणं जमिनीवर पडतात, ज्यामुळे काय होतं की भूतलावरचं जे पाणी आहे ह्याचं बाष्पीभवन लवकर होतं. आणि सध्या पाण्याचे सुद्धा तुम्ही बघा सगळीकडे दुष्काळ पडतोय, ह्याचं कारण एकच आहे की अतिनील किरणं जमिनीवर आल्यामुळं पाण्याचं बाष्पीभवन फार जलद होतं. मग मी बोलतोय जर एखाद्या पाणवठ्याच्या बाजूला जर झाडं असतील ना तर तिथलं बाष्पीभवन कमी होण्यासाठी थोडी मदत होईल, जेणेकरून पाणी मिळेल.
नक्की कमी प्रमाणात.
आणि डो डोंगर काठाला सुद्धा झा झाडं तोडल्यामुळं आज तिथल्या सुद्धा वन्यजीवन सुद्धा पाणी मिळत नाही आहे. आणि शंभर टक्के आपला जर उद्देश खूप चांगला आहे आपल्या मंडळ ह्याचा काय ह्याचा टीमचा, आणि भविष्यासाठी आपण लोकांना हे आपलं उदाहरण ठरेल. कारण आज अनेक अशी संस्था आहेत ज्या कामं करतायत. आपण भले उशिरा उतरलो असेल पण आपण नक्कीच शेवटपर्यंत टिकून राहणार. आणि मी सांगतो आपण ज्या युनिटीने, ज्या एकत्रितपणे आपण काम करतोय, जी आपली एकी आहे, मी ईश्वराजवळ आज शंभू शंभू महादेवाच्या आपण पायथ्याशी आहोत, मी ईश्वराजवळ एकच प्रार्थना करतो की असंच राहू दे. आणि आपल्या जिथपर्यंत अंगात बळ आहे, जिथपर्यंत आपल्या धमन्यांमध्ये रक्त वाहते, तिथपर्यंत आपलं हे कार्य अखंडपणे चालत राहो. घेतलेली जी मशाल आहे ती अखंडपर्यंत तेवत राहो, एवढंच मी बोलतो.
सबसे पहले अ, सभी मित्रों का बहुत बहुत धन्यवाद जो हमको मौका दिया यहाँ पे आके बोलने का और ये नेक काम करने का। आ, स- जैसा कि समीर, शैलेश और हमारे मित्र ने बताया, यति मित्र ने बताया कि आ, हम लोग ने ये काम शुरुआत किया है, ये बहुत ही नेक काम है। और आ, अगर ऐसे ही लोग सोचने लगेंगे तो वो दिन दूर नहीं है कि आ, इसका पर्यावरण पे जो हमें इफेक्ट चाहिए, बदलाव आएगा।
बदलाव आहे.
अभी आ, ये चीज़ इन्होंने चालू की है ग्रामीण अंचल में, लेकिन मैं ये सब सभी से रिक्वेस्ट करूंगा जो शहरीकरण की तरफ लोग भाग रहे हैं और जो सिर्फ भौतिक सुविधाओं को देख रहे हैं, उन्हों उन्होंने शहर शहरी विकास के साथ साथ पौधे लगाने लगाने का काम भी करना चाहिए और इस काम को भी कहीं ना कहीं डेवलपमेंट में लाना चाहिए। ये ये जो झाड़ों को बचाना है और झाड़ों को लगाना है, ये डेवलपमेंट का एक हिस्सा होना चाहिए और उसके बाद ही कोई भी इंजीनियरिंग या जो भी हमारा प्लानिंग होती है वो की जाए शहरीकरण की। इससे क्या होगा कि हम हमारे जो पहले से वो जगे हुए पौधे हैं, पेड़ हैं, हम उन्हें बचा पाएंगे और अपने पर्यावरण की रक्षा कर पाएंगे। Thank you.
नाही, बरोबर, खूप चांगलं बोलले तुम्ही.
हे पॉईंट एकदम
आत्ता सांगतो तुम्हाला, फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि कृषी खात्याकडनं झाडं लावण्यासाठी फंडिंग येतात, झाडं येतात. पण मी तुम्हाला सांगतो, ती झाडं येतात ना, त्यातली आपले जे काही जे काही काही ग्रामपंचायत ते खरोखर चांगलं झाडं लावतायत, पण ते काही काही ठिकाणी बघितलं ना, ती झाडं आलेली आहेत ना, ते झाडं तशीच पडून राहतात.
बरोबर.
म्हणजे अर्धी झाडं लावतात, अर्धी झाडं पडून राहतात.
तिथेच सुकून मरून जातात.
हां, तर मी त्या प्रत्येक ग्रामपंचायतीला पण विनंती करीन, त्या शेतकरी खात्या कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांना, त्या फॉरेस्ट अधिकाऱ्यांना विनंती करीन की तिथे तुम्ही जाऊन परत एकदा बघा की आपण तिथपर्यंत झाडं पोहोचवली त्या ग्रामपंचायतीपर्यंत किती लावलीत, किती टक्के आणि कशा पद्धतीने लावलीत, तुम्ही मार्गदर्शन करा. कारण तुम्ही कृषी खात्यात ते तुम्ही जे तज्ज्ञ आहात, आज तुम्ही तज्ज्ञ आहात ना, फॉरेस्टवाले तुम्ही जंगलात फिरता, तुम्ही तज्ज्ञ आहात, तर तुम्ही त्याच्यावर थोडंसं लक्ष द्या, मार्गदर्शन करा. आज मी सांगतो ना की आम्ही पण झाडं लावतोय, पण काही जर ह्याच्यात त्यांनी विषय घेतला आणि आम्हाला मार्गदर्शन केलं तरी सुद्धा हरकत नाही आहे, शंभर टक्के.
ठीक आहे. आणि मी सांगतो, आमचे काही मित्र अमेरिकेमध्ये सुद्धा स्थायिक झालेले, पण ते आमचं हे कार्य बघून त्यांनी आम्हाला तिकडून फंडिंग पण केलेलं आहे की श- शैलेश, समीर, तुम्हाला जी काही मदत लागेल ती आम्ही तुम्हाला इकडे बसून पुरू, कारण आम्ही श्रमदानाला स्वतः प- उपस्थित राहू शकणार नाही, पण आज जी काही मदत लागेल तुम्हाला ते अ, आम्ही तुम्हाला पुरवू.
प्रेरित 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 झाले.
नाही ते आपलं काम बघून प्रेरित झालेत.
आणि दुसरी गोष्ट काय आहे की आपण बोलतो आदिवाशांना, ठाकरांना आपण दोष देत असतो की ते जाळतात, हे करतात, ते करतात, पण त्यांच्यासाठी पण त्यां त्या बाजूने बघून गव्हर्नमेंटनी त्यांच्यासाठी पण काहीतरी करायला हवं, जेणेकरून ह्या गोष्टी आणि त्यांच्यात पण एक अवेअरनेस वाढायला पाहिजे, जेणेकरून ते ते सुद्धा ह्या गोष्टी करताना विचार करतील.
हां,
कारण काय आहे, पिढी जात तेच तेच विचार, तेच तेच आलेलं आहे, नवीन गोष्टी त्यांना माहीत नाही. तर ही जबाबदारी पण आपली आहे की त्यांना अवेअर करणं आणि त्यांना रोजगार उपलब्ध वगैरे करून देणं, ही सुद्धा जबाबदारी आपली आहे, तरच ह्या गोष्टी थांबतील.
पण एक मी मानतो की आदिवासी समाजात पण बघा तुम्ही, ते पिंपळाचं झाड त्याला ते देव का मानतात आणि ते तोडत नाही आहेत. सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारं पिंपळ आहे. हे आदिवासी समाज कधी तोडताना दिसत नाही आपल्याला, पण आपले लोक तोडतात, पण ते तोडत नाही. त्यांना कळते पण आपल्याला कळत नाही.
ठीक आहे, चला बोलायचं काय?
तो मला फक्त एवढंच सांगायचं आहे, आज समीर, शैलेश आणि यतिराज यांच्या निमित्ताने त्यांच्या मुलाच्या कामाच्या ह्याच्यात आम्हाला छोटासा खारीचा वाटा उठ उचलता आला आणि त्यासाठी त्यांनी आम्हाला प्रेरित केलं.
बोला सर.
आणि जसं यतिराज म्हटलेत की हा त्यांचा पाचवा आठवडा असेल, हा आमचा पहिला आठवडा आहे आणि यापुढेही जेव्हाही कार्यक्रम होईल त्यावेळेस आम्ही आवर्जून उपस्थित राहण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्या या अ, कामाला जेवढं पुढे नेता येईल आणि जेवढं आम्हाला त्यांना प्रोत्साहन करता येईल तेवढं प्रोत्साहन करून ही कार्यचाल, वाटचाल, ही मशाल तशीच ठेवत ठेवू. जय शिवराय.
जस्ट मी सांगतो ना यांना.
नाही काय
जय शिवराय.
चला,
ही जी मोहीम चालू केली आहे वृक्षारोपणाची, याच्यासाठी माझ्याकडून जे आज श्रमदान झालं आहे त्याच्याबद्दल मी शैलेशला, समीरला धन्यवाद देतो आणि यापुढेही या आमचं हे श्रमदान आणि जी काही मदत लागेल ती आम्ही नक्की करू आणि ही वाटचाल अशीच पुढे राहत चालू चालू ठेवू. धन्यवाद.
नाही, शंभर टक्के मी बोलीन. समीर आणि यांनी पासून मित्रांना सगळ्यांना प्रेरित केले, आम्हाला पण त्यांनीच प्रेरित केले आणि त्यांच्यामुळं आज हे एवढे बाहेरून आलेले आमचे मित्र आहेत. मी त्यांचे आभार मानतो. ॲक्च्युली आभार मानू नये, आभाराचा भार नसावा कधी माणसाच्या ह्याच्यावर. पण मी असं म्हणतो की ते जर बाहेरून येऊन इथे आपल्या ह्या चळवळीमध्ये सहभागी होतात तर आपल्या इथल्या मी सगळ्यांना म्हणतो
ते पण सगळे आहेत, ते पण नामांकित कंपनीत चांगल्या पोझिशनला आहेत.
सर.
काही
चांगलं
हां
जनरल मॅनेजर आहेत, मॅनेजर आहेत, असिस्टंट जी एम आहेत, सगळ्या मोठ्या नामांकित कंपनीतून आले.
मोठ्या वेळात वेळ त्यांचा
ते वेळात वेळ काढून इथे आले, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं खूप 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 आभारी आहोत.
आभार आहे. हां,
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
बरोबर.
मला फक्त एवढं एक बोलायचं आहे, ज्या वेळेसही मी समीर बरोबर काम केलेलं आहे, आम्ही नेहमी बाहेर फिरायला जायचं ह्या सगळ्या विषयांवर बोलत असतो, पण समीरचा नेहमी एकच विषय असतो, पर्यावरण. पर्यावरणा पर्यावरण ही एक संपत्ती आहे जी आपल्याला जपली गेली पाहिजे. त्याच्यामधले जे प्राणी, वन्यजीव आहेत त्याची जी आत्मीयता, तळमळ त्याच्यासाठी दिसते ना, त्या तळमळीला बघून आज आम्ही सगळेजण इथं आलो आहेत.
सगळ्यांनी बोलायचं.
आणि खरंच त्याने जे सांगितलं आणि त्याने जे कार्य सुरू केलेलं आहे त्यासाठी जसं पूर्ण मित्रपरिवार सांगतोय, यापुढेही आम्हाला जेवढं खारीचा वाटा उचलता आला आम्ही तेवढा खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करू आणि आमचा पूर्ण सहभाग, सहयोग त्याला देऊ.
आज आपल्यापुढे गो ग्रीन ह्या ग्रुपमधले काही सभासद आलेले आहेत. कनकेश्वरच्या पहिला टप्पा त्यांनी पार केलेला आहे आणि पहिल्या टप्प्यावर ते दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नवीन नवीन झाडं लावणार आहेत. आता आता जे माझ्यासमोर आहेत सुनील म्हात्रे, सुनील राऊत, त्यांच्याकडे हे तामणीचं झाड आहे जे आपल्याला पा फारसं कुठे बघायला मिळत नाही, पण ते ते त्यांनी आणलेलं आहे आणि ते आता ह्या ठिकाणी लावणार आहेत. आणि नुसतं ते लावत नाहीत तर वर्षभर त्याचं त्याच्याकडे लक्ष ठेवणार आहेत. आणि त्याचबरोबर इतर हे झाड कसलं आहे, हे रांजणीचं एक झाड आणलेलं आहे. तर अशी दुर्मिळ जी झाडं आहेत ती या ठिकाणी आणलेली आहेत. तर असा उपक्रम दरवर्षी पावसाळ्यात करत असतात. तर त्यांच्या या उपक्रमास आपल्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you sir.
Okay.
M to गातो म्हणजे गावावरच मी काय केलेलं ते गाणं, म्हणजे गाणं असं होतं, इथे नांदतो मारुती राया कसा, इथे नांदतो मारुती राया कसा, बघा माझ्या या गावात धन्य अंजनीचा तो सूत, महाबली रे हनुमंत, तू बलशाली तू बलिहारी, शक्तीचा दाता तू ब्रह्मचारी, ग्रासियले देवा सूर्य नारायणा, केले त्रिलोक भयभीत, धन्य अंजनीचा तो सूत, महाबली रे हनुमंत.
हा हा हा
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंद वारे, ला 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 ला, हो नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, भिरभिर तारे गीत गारे गीत गारे धुंद वारे.
ला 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 ला.
वा वा, क्या बात है. <laughs>
कारण आता आपण सर्वजण झाडे लावतोय आणि झाडाची वाढ होताना किती स्लो वाढ होते आणि जेव्हा एखादा माणूस झाड तोडतोय तेव्हा एखादी मोठी फांदी तो जेव्हा तोडून टाकतोय तेव्हा ती काही क्षणात तुटते.
बरोबर,
आता आपण सर्व वृक्षारोपण करतोय, आपल्याला माहिती आहे की एक झाड वाढण्यासाठी किती वर्षाचा कालावधी लागतोय. तर हे पण एक लोकांना असं आवर्जून सांगायला पाहिजे की समीरदा, हा समीरदा ह्याच्यावरती तू बोलावा.
नक्की ह्याच्यावर मी सर मी याला बोलेन की समीर ह्याच्यावर शंभर टक्के बोलतो आता.
मी ॲक्च्युली ह्याच्याबद्दल थोडंसं म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना एक सजेशन राहील की वड किंवा पिंपळ ही झाडं न तोडता तुम्हाला पर्यायी ऑप्शन्स खूप आहेत. जसं की आपली भारतीय सुबाबूळ आहे, तर तुम्ही भारतीय सुबाबूळ जर शेतीच्या बांधांवर वगैरे लावले तर ते एक पर्यायी ऑप्शन असू शकतो.
तागी तागी
आणि समीर,
त्याच्यानंतर
तागी तागी
माझ्या मते ती बाबूळ आहे, तिची वाढ पण खूप फास्ट होते.
वाढ फास्ट होते आणि पर्यायी ऑप्शन आहे तो.
हां,
तर मी काय म्हणेन, तुम्ही भारतीय सुबाबूळ लावा, ते द्या.
तागी तागी.
त्याच्यानंतर तागी आहे. त्याच्यानंतर दुसरं ऑप्शन आहे की आता जर तुम्ही अजून थोडंसं आधुनिक शेतीकडे वळलात तर हायड्रोफॉनिक सिस्टम म्हणून एक हायड्रोफॉनिक एक तंत्रज्ञान आलेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही आर्टिफिशियली ग मका वगैरे ज्वारी वगैरे हे तुम्ही घेऊ शकता आणि ते तुम्ही जनावरांना टाकू शकता. पण तुम्ही ही जंगलाची संपत्ती कृपया करून तोडू नका, कारण खरंच ही संपत्ती आणि भविष्याचा भविष्यामध्ये आहे ना खूप एक कठीण काळ आहे. आणि दुसरी गोष्ट मी सगळ्यांना म्हणजे एक आव्हान करीन की फक्त ठराविक झाडं लावू नका. तर त्याच्यामध्ये आहे ना जुन्या काळी आपले जे पूर्वज होते ते जंगलांना देव मानायचे. देवराई एक होती. तर देवराई हा जो कन्सेप्ट आहे तो असा आहे की त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारची झाडं असायची, इन्क्लुडिंग फूड, ज्याला आपण रानमेवा बोलतो. जर रांजण असेल, करवंद असेल, जांभूळ असेल, त्याच्यानंतर तुमची चा भोकरं असतील, चारबोरं असतील, जी काय आहेत ती, तर ती पण झाडं लावणं आता गरजेचं आहे.
भोकरं.
कारण काय आहे की आपण सगळा त्यांचा जो पक्षी आहेत किंवा जंगली प्राणी आहेत त्यांचा जो नैसर्गिक अधिवास आहे तो पूर्ण संपत चालला आहे. तर त्याच्यावर सुद्धा काम होणं गरजेचं आहे, कारण ते सुद्धा निसर्गाच्या सायक म्हणजे एक नॅचरल सायकलचा एक पार्ट आहेत. तर त्याच्यावर पण काम होणं गरजेचं आहे. मधमाशा मधमाशा जर नसेल, अल्बर्ट आईन्स्टाईननी सांगितलेलं आहे की जर मधमाशा ज्या वेळेला नष्ट होतील त्यावेळेला काही वर्षांनी माणूस पण मरेल, कारण परागकणाचं परागकण ट्रान्सफर करायचं महत्त्वाचं काम हे मधमाशा करतात. पण त्यांचा पण अधिवास आपण तोडत चाललो आहे. तर माणसानी आपल्या भौतिक गरजा थोड्याशा कमी करून किंवा जी भूक आहे, जी माणसाची भूक आहे ती थोडीशी कमी करून थोडासा इतर जीवांचा पण विचार करावा आणि ही जी सायकल आहे ती प्रॉपर मेंटेन राहावी तरच मानवजात वाचेल. आता सगळ्यांना वाटते खूप पैसा आहे माझ्याकडे, सगळ्या गोष्टी खूप स मी आता मर्सिडीजमध्ये फिरतोय, बी एम डब्ल्यूमध्ये फिरतोय, पण येणारा काळ खूप कठीण असेल. <clears throat> आता झालं आहे काय, जो तो आपले प्लॉट बनवतोय, तिथे भराव टाकतोय, त्याच्यामुळे पावसामुळे सगळीकडे पाणी साचतंय, पूर महापूर येत आहेत. पहिले ज्या जिकडे पाऊस म्हणजे जिथे कोरडवाहू शेती व्हायची तिथे सुद्धा पूर यायला लागलेत आणि आपल्या कोकणात लेट पाऊस पडतो, म्हणजे ती सायकल कुठेतरी डिस्टर्ब झालेली आहेच. तर माझं म्हणजे सगळ्यांना एकच म्हणणं असेल की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे कृपया लक्ष द्या आणि झाडं जपा, देवराई जपा आणि कृपा करून झाडं तोडू नका. वड पिंपळ हे खूप क्रुशियल झाडं आहेत, नि निसर्गासाठी खूप ते.
नक्कीच दादा, मला असं म्हणायचं आहे, मुलांना शाळेतील झाडे लावा झाडे जगवा, झाडांचे महत्त्व, जंगलाचे महत्त्व ह्या सगळ्या गोष्टी आपण थेरॉटिकली समजावून सांगतो, पण प्रॅक्टिकली त्यांना समजावण्यासाठी दादा आपण काही करू शकतो का?
उत्कृष्ट प्रश्न आहे तुझा. माझं म्हणणं तेच आहे की हे जर आपण शालेय अभ्यासक्रमामध्ये जर समाविष्ट करून घेतलं आणि त्यांच्या पालकांनासुद्धा घेतलं तर त्यामध्ये जेव्हा ते झाडं लावतील किंवा नर्सरीमधून किंवा कुठूनही एका आपल्या मित्राकडून कुठूनही झाडे आणली तर त्यांना त्या झाडाचं महत्त्व कळेल आणि झाडे जगवण्याची जी कला आहे ती त्यांना अंगभूत होईल आणि त्याच्यामुळे हे आपलं जे झाडं वृक्षारोपणाचं जे आपण कार्य हातात घेतलं त्याला एक उत्कृष्ट असं बूस्ट मिळेल असं माझं म्हणणं आहे. जे.
नक्कीच दादा, शैक्षणिक वर्ष हे आपलं एक वर्षाचं असतं, तर प्रत्येक शाळेने असं ठरवलं की मुलांना जर शाळेची सुरुवात होण्यापासनं म्हणजे एक तारखेपासनं आपली शाळा सुरुवात होते एक जूनपासनं म्हणजे पंधरा जूनपासनं आणि शाळा संपते जवळजवळ मे महिन्यापर्यंत. तर प्रत्येक शाळेतील मुलांना जर त्यांनी एका वर्षासाठी एक हे प्रकल्पच दिला की हा एक झाड तुम्हाला वर्षभर जगवायचं आहे, बरोबर आहे ना. आता शाळा सुरू झाली, तुम्हाला हे झाड जगवायचं आहे, ते झाडाचं संगोपन करतील. आणि कोणतंही काम आपल्याला जेव्हा करत असतो ना, जर एकवीस दिवस आपण ते काम करतोय तर त्या गोष्टीची आपल्याला एक हॅबिट लागते, सवय लागते. तर नक्कीच ह्या गोष्टीचा पुढे फायदा होऊ शकतो का?
हो, होऊ शकतो ना. आता जसं तू म्हणालास की हे आपल्याला सर्व केल्यानंतर त्यांना एक अंगभूत एक त्यांना काय म्हणता येईल सवय लागेल. तर ते जे झाड ते लावणार आहे त्याचं त्यांनी वर्षभर जर संगोपन केलं तर ती ऑ ऑटोमॅटिकली त्यांच्यामध्ये डेव्हलप होईल आणि जेणेकरून ते पुढल्या वर्षी स्वतःहून त्यांच्या पालकांना किंवा त्यांच्या शिक्षकांना सांगतील की मला दुसरं झाड लावायचं आहे. आणि हे जे संगोपनात त्यांना जो आनंद मिळणार आहे ना, आणि ह्या वृक्षारोपणाच्या ज्या मोहिमेला आपल्याला बूस्ट मिळेल तो खूप जास्त प्रकारचा असण्याचं कारण पण तसंच आहे. कारण झाडं मागची जी झाडं जगवणार जगलेली आहेत किंवा जग जगवणार आहेत ती त्यांनी आपल्या ज्या निसर्गाला जी मदत होणार आहे ती खूप जास्त प्रकारे चांगल्या होणार आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
तर तर
धन्यवाद. धन्यवाद
धन्यवाद, धन्यवाद.
यतिराज दादा,
साहेब, धन्यवाद.
आणि हां बोला.
मी तुला एक असं एक प्र हे करतोय, आवाहन करतोय की आता आपण इथे सर्व आपली मंडळी, हा सर्व आपला मित्रपरिवार हा आपण आता वृक्षारोपणासाठी श्रमदान करतोय.
बरोबर,
तर माझी स्वतःची अशी स्वतःची खात्री आहे की आता आपण वृक्षारोपणासाठी एवढी मेहनत घेतोय तर एखादी झाडाची फांदी तोडताना सुद्धा आपण सर्वजण विचार करू.
नक्की शंभर टक्के विचार करणार.
कारण आपल्याला सग सगळ्यांना माहिती आहे की झाडाची आता आपण हे किती मेहनत करतोय, हे बारीकसं एक वडाचं झाड वाढण्यासाठी कमीत कमी पंधरा वीस वर्ष घेणार.
बरोबर बरोबर आहे,
मग आता आपल्याला माहिती आहे की आता आपण वडाचं झाड लावताना आपण किती काळजी घेतोय. तर यतिराज दादा, आपल्या सर्व अजून जो आपला मित्रपरिवार आहे, सगळं अजून आपली जी यंग जनरेशन आहे याला आप आपल्याकडे अजून आक आकर्षित करण्यासाठी आप तू काही बोलू शकतो का?
बरोबर. नक्कीच बोलीत मी. मी सांगेन ना की त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी खरोखर त्यांच्या पालकांनी इनिशियल घ्यायला पाहिजे. आज मी बघतो ना की शैलेश इथे येतोय ना, तर प्रत्येक मोहिमेत शैलेशचा मुलगा त्यासोबत असतो. आमचा हा कुठे गेला, भालचंद्र, भालचंद्रचा मुलगा सोबत असतो, अद्वैतचा मुलगा त्यासोबत असतो. म्हणजे ह्या बालवयातच त्यांना हे कळलं पाहिजे की ना आपल्याला काहीतरी करायचं आहे. आणि आमच्या ग्रुपच्या वतीने मी alibag आणि परिसरातील सर्व तरुणांना मनापासून म्हणजे हृदयाच्या अंतःकरणातून त्यांना आवाहन करतो की तुम्ही सगळ्यांनी ह्या मोहिमेत सहभागी व्हा, सगळ्यांनी सहभागी व्हा, सगळ्यांनी सहभागी व्हा.
हे संस्कार.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.